लाडकी बहीण योजनेनं खऱ्या अर्थानं महायुतीला विधानसभेत तारलंय. पण आता विजयानंतर महायुती लाडकी बहीण योजनेचा पुढचा 2100 रुपयांचा हप्ता कधी येणार अशी चर्चा होत होती. मात्र अजूनही तशी कोणतीही घोषणा झालेली नाहीये. पण आता एका नेत्यानं केलेल्या वक्तव्यानं लाडकी बहीण योजना बंद होणार का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे जाणून घेणार आहोत नक्की लाडकी बहीण योजनेचं भविष्य काय आहे हे प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात गेल्या 12 मार्च पर्यंत सलग 2 महिन्यांचे म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे जमा होणार असल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली होती. महिला दिनाचं औचित्य साधत फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्यांचा हप्ता लाडक्या बहिणींना पाठवण्यास सुरुवात झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र अनेक महिलांच्या खात्यावर 1,500 रुपये जमा झाले आहे. असं असताना महायुती सरकारमधील एका बड्या नेत्यानं मोठं वक्तव्य केलंय. लाडकी बहीण योजना बंद केली तर दुसऱ्या योजना सुरू करता येतील असं वक्तव्य शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी केलंय. इतकंच नाही तर बजेट डोळ्यासमोर ठेवून सगळ्या योजना चालू कराव्या लागतात, अंथरूण पाहूनच पाय पसरावं लागतं. आज आपण लाडकी बहीण योजनेचं बजेट पाहिलं तर 30,000 कोटींपेक्षा जास्त आहे. या सगळ्या गोष्टी डोळ्यांसमोर ठेवून आता आपल्याला विकासाची वाटचाल करावी लागते असंही रामदास कदम म्हणाले. नुकताच राज्यात अर्थसंकल्प सादर करण्यात आला. राज्याच्या या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नाही. त्यामुळे विरोधकांकडून टीका होत असताना सरकारमधील नेत्यानंच असं वक्तव्य केल्यानं चर्चा अजूनच सुरू झाल्यात. त्यामुळे आता ही योजना बंद होणार का आणि सरकार लाडक्या बहिणींचा विश्वासघात करणार का, सोबतच या योजनेचं भवितव्य नक्की काय आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. महायुती सरकारच्या सर्वाधिक महत्त्वाकांक्षी मानल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतील 1500 रुपयांचा हप्ता वाढवून 2100 रुपये केला जाईल असं आश्वासन महायुतीनं विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात दिलं होतं. त्यामुळे महायुती सत्तेत आल्यानंतरच्या पहिल्या अर्थसंकल्पात या आश्वासनाचं प्रतिबिंब दिसेल अशी अपेक्षा लाडक्या बहिणींना होती. पण लाडक्या बहिणींचा अपेक्षाभंग झालाय, कारण लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2100 रुपये करण्यात आलेला नाही. किंबहुना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 36,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. जुलैपासून सुरू झालेल्या या योजनेसाठी 32,232 कोटी रुपये खर्च झाल्याचं सरकारकडून सांगण्यात आलंय. यामुळे पुढच्या वर्षभरासाठी 36,000 कोटी रुपये पुरेसे आहेत का असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. यामुळे एका बाजूला निकषांच्या आधारे लाभार्थी अपात्र ठरत असताना दुसरीकडे या महायुतीच्या लोकप्रिय योजनेचा हप्ताही न वाढल्यानं विरोधकांकडून यावर टीका होते.
महिला मतदारांना डोळ्यासमोर ठेवून महायुतीनं जाहीरनाम्यात सत्ता आल्यास 1500चे 2100 रुपये करणार असल्याचं आश्वासन तर दिलं. यामुळे महायुतीच्या नवीन सरकारच्या या पहिल्या अर्थसंकल्पात हे आश्वासन पूर्ण होणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. परंतु यात काही बदल सरकारनं केलेला नाही. आता या योजनेचं भवितव्य काय आहे? तर महायुती सरकारनं निवडणुकीच्या आधी जाहीर केलेली लाडकी बहीण योजना ही खऱ्या अर्थानं सरकारसाठी डोईजड झाली आहे. राज्याची महसुली तूट वाढण्यामागे या योजनेसाठी झालेला खर्च प्रामुख्यानं कारणीभूत आहे. आधीच महिना 1500 रुपये देताना सरकारला कसरत करावी लागते. त्यात 2100 रुपये वाढवले असते तर राज्याची महसूल तूट आणखी वाढली असती आणि इतर योजनांना सरकारला कात्री लावावी लागली असती. त्यामुळे 2100 रुपयांचं आश्वासन देऊनही ते सरकारला पूर्ण करता आलेलं नाही. सरकारनं अर्थसंकल्पात या योजनेसाठी वर्षभर पुरेल एवढ्या निधीची तरतूद निश्चितच केली नाही. त्यामागे महत्त्वाचं कारण म्हणजे अपात्र बहिणींना वगळण्याचं काम सध्या सुरू आहे. हा आकडा मोठा असेल तर आत्ताची तरतूद पुरेशी ठरेल. मात्र जर निधी कमी पडत असेल तर डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनात जेवढा निधी कमी पडेल त्याची तरतूद सरकार करता येईल. सरकार ही योजना इच्छा असूनही आता बंद करू शकणार नाही, कारण विधानसभा निवडणुकीत प्रामुख्यानं याच योजनेवर महायुतीतील तीनही पक्षांनी मतं मागितली आहेत आणि लाडक्या बहिणींनी यावर भरभरून मतांचं दानही महायुतीच्या पदरात टाकलंय. आताच अपात्र बहिणींना वगळण्याचं काम सुरू आहे, त्यावरच थोडा असंतोष आहे. जर ही योजना पूर्ण बंद केली तर महिला मतदारांच्या मोठ्या रोषाला सरकारला सामोरं जावं लागेल. महायुतीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनाही सामोरं जायचंय, त्यामुळे सरकार ही योजना आता तरी बंद करेल असं वाटत नाही. मध्यंतरी सर्वोच्च न्यायालयानं या योजनेबाबत ताशेरे ओढले, त्यामुळे न्यायालयानं जर ही योजना बंद करण्याबाबत आदेश दिले तरच तो सरकारसाठी दिलासा ठरेल, अन्यथा सरकार स्वतः तरी असं काही करणार नाही असं राजकीय विश्लेषक सांगतात. सोबतच आम्ही सरकार आल्या आल्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाढवू असं आमच्या जाहीरनाम्यात कुठेही म्हटलेलं नाहीये. त्यामुळे 1500 रुपयांचा हप्ता 2100 झाला नाही यावर सरकारवर होत असलेल्या टीकेमुळे सरकारनं आपलं हे स्पष्टीकरण दिलं. त्यामुळे यावर हे तरी स्पष्ट आहे की महाराष्ट्राच्या तिजोरीवर कितीही ताण वाढला तरी सरकारला ही योजना बंद करणं सध्या परवडणार नसल्याचं दिसतंय. पण तुम्हाला काय वाटतं, राज्यात होणारी आर्थिक तूट आणि इतर योजनांचे रखडणारे पैसे या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना बंद केली जावी का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.